जी व्यवस्था मागासवर्गीयांना मागास करत निघाली, त्यांच्यासोबत आमच्या काही नेत्यांचे मैत्री आहे, हे दुर्दैव वाटतं. लढा लढा दिल्याचं नाटक केलं जातं, लढा मात्र दिला जात नाही. शत्रूला मित्र म्हणून इथं वागवण्याची जी पद्धत सुरू झाली त्याच्यामुळे अन्यायामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आंदोलनाने काही होत नसेल तर आता सत्तेत गेल्याशिवाय कोणत्याही मार्गाने पर्याय राहिलेला नाही, हे समाजाने ओळखलं पाहिजे. दिशाभूल करणारे फायदा झालेत, भावनिक करणारे फायदा झालेत, मतं दिले तर तुम्हाला मानतेत, नाही तर शिव्या घालतेत. त्याच्यामुळे जरा विचार करा. लय दहा पंधरा वीस जाण्याची गरज नाही, एक जरी पठ्ठ्या आतमध्ये गेला तरी हे सगळं खिचू शकतो आणि रोखू शकतो. त्याच्यासाठी भूमिका घ्या. या दिशाभूल करणाऱ्याच्या मागं लागून आजपर्यंत चळवळीचं वाटोळं झालंय. आज निधी लुटला जातोय, स्वतंत्र बजेटचा कायदा होत नाही. एवढ्या चाळीस वर्षात पन्नास वर्षात कुणीच ही भूमिका घेतली नाही. आज आम्ही बोलायला लागलो म्हणून त्या निधीवरती चर्चा तरी होती. चळवळीमध्ये सत्ता आली की निराशा आणायची, कारण सत्ताधारी झाले की पंख फुटतील आणि मोठे उठतील म्हणून यांना भीती वाटते. निराशा का आणली चळवळीमध्ये सत्ता येत असताना, याचं उत्तर कोण देणार? निराशाजनक वातावरण करण्याचा मनुवाद्यांचा अजेंडा आणि ती घेतलेली सुपारी, त्या बळावरती समाज इथं उद्ध्वस्त होत चाललाय. आणि म्हणून आंदोलनाशिवाय पर्याय नाही, तरुण आमच्या चळवळीशिवाय पर्याय नाही, आधुनिक चळवळीशिवाय पर्याय नाही आणि सत्ताधारी झाल्याशिवाय पर्याय नाही.